झालं जेवण. काय झालं रेश्मा, काय भाजी घेतली? पनीर. तिला काय झालं, पनीर रोटी. गेलो होतो जरा बाहेर मित्रांनो. काय झालं, सिक्रेट गेलतो जरा, होय सांगता येत नाही जरा सध्याला, पण सांगतो नंतर किंवा व्हिडिओ बी काढलाय, पण नंतर अपलोड करतो. होय.
सगळं झाल्यावर.
सगळं झालं, क्लिअर झालं. हा, तवर नाही तोपर्यंत नाही का ते? असं आलं होतं, जेवण बिवण केलं, उशीर झाला बराच लय, बरंच लय फिरलो आम्ही, हिंडलो. आणि हो का इथं हॉटेलात असं, आता हे हॉटेल कोण ओळखू शकतंय काय मला माहीत नाही, पण कुठल्या साईडने कुठल्या दिशेने आलतो. पण हाय संपूर्ण ह्याचा ब्लॉग येईन, पण नंतर ना आता घरी गेल्यावर बोलू आपण. घरी बी काय झालंय, एक जण आलंय. होय, आता आम्ही बाहेर, हा, आम्ही बाहेर जाणार होतो, पण घरी बी एक जण जोडीदार आलंय, बाहेरनं आलंय कुठनं तरी.
कोण आलं काय माहित.
मॅटर असा झालाय, त्याच्यामुळे घरी जावं लागतंय अर्जंट. होय का नाही?
घरी थांबल्यात ना ते.
आता लय उशीर झालाय. पण विषय असा झालाय की रेश्मा म्हणले म्हणजे ते मिसळपाव खाण्यापेक्षा म्हणले की म्हणून रोटी घेतली आणि पनीर घेतलं. मिसळपावला बी तेवढेच पैसे जाते. मग जेवण वगैरे केली, घरी जोडीदार आलंय. कुठं आल्यात काय आल्यात ते नॉनस्टॉप व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाटकाला आताच नाही, रेशमाला म्हणलं अजिबात व्हिडिओ काढायचा नाही, माझाच व्हिडिओ एकच ब्लॉगवर होऊन दे.
खरं सांगू का, मला कुठं गेलं ना आधी आईस्क्रीम लागते खायला.
आता खाल्लं पिल्लं आणि हो का.
पण आईस्क्रीम खायचं.
किती वाली आईस्क्रीम घेतली होती काही नाही?
मला नाही माहित, तुम्ही आणली. 30 वाला कोण असेल हा? चला, लय गरम झालं बाबा.
काय थांब, एसी लावतो, चालू करतो बया.
हे गाडी उन्हात असल्यावर लय गरम होत या. तोंडाची आग व्हायला लागली बाया.
बया.
कसं इतकं फिरायचं उन्हाळ्यात काय माहिती बाबा, लय अवघड आहे. चला.
तुला नेऊ का न ग?
नको.
का?
थंड हवेच्या ठिकाणी जायला पाहिजे, थंड. चला.
थंड कुठे आहे आता? नाही नाही, थंड कुठे आहे आता सांग.
सगळे म्हणले कोकणात जा.
हा, काय आहे कोकणात?
कोकणात काय आहे बाबा?
गरम आहे कोकणात.
मी नाही गेली कोकणात अजून.
अरे काय, समुद्र किनारी गेली म्हणजे कोकणात गेली. अगं गणपती पुळ्याला गेली म्हणजे कोकणात गेली.
हो का, आपण गणपतीपुळ्याला गेलतोय.
अलिबागला म्हणजे गेली म्हणजे कोकणात गेली.
नाही, थांबा.
अलिबागला गेली.
हो काकी ना आपण.
हा, मग कोकणात गेली.
बरं चला राव.
गोव्याला गेली, गोव्याला गेली म्हणजे कोकणात गेली.
आपण दोघं नव्हतो की गेलो गोव्याला.
हा. काय बोलते?
गोव्याला तुम्ही कुठं होता माझ्या बरं? नाही, आता खरं गोव्याचा ट्रेंड आहे.
काय आहे गोव्याला?
ती व्हॅलेंटाईन डे असतो ना, त्याच्यात ती लय हे असतो.
काय असत?
जाया पाहिजे का मग.
काय असतं सांग.
आज तर राव सांगते चला.
काय लेकर सोडून आलेला का कशाला माल. बर चला, बायको खाती आईस्क्रीम, आम्ही निघालो घरी.
चला.
कसं गाडी चालवताना मी नाही काढत हिडिओ जास्त, माझी नजर सारखी पुढे जास्त.
नको पण काय नको, घरी जायचंय आपल्याला. एक तर लय भ्या वाटत.
वेळ वाटतं काय बरं असं जायचं.
तुम्हाला माहितीये मी दोनदा गाडीवरून पडलेली, स्कूटी म्हणून ते ह्याच्यावरून.
बस चला.
माहितीये ना?
बस चला, असं नाही, चला आता डायरेक्ट घरी गेल्या. आलो घरी मित्रांनो. अशी काही जोडीदार आले तर इथं. काय म्हणता?
राम राम.
राम राम. काय नाव म्हणले तुमचं?
माझं नाव विनोद यादवराव पुरमे.
हा.
उमरखेड, यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ जिल्हा बघा, तिकडून आले तर इथं. तालुका?
उमरखेड.
उमरखेड. हा, आणि गाव?
गाव उमरखेड.
उमरखेड गावच आहे का?
प्रॉपर.
बर बर बर. तिथलं कोण बघतंय का नाही त्या भागातलं यवतमाळचं काय माहिती नाही.
बघतात बरोबर.
काय म्हणता, काय बाकी विशेष मग?
बस तुम्हालाच भेटायसाठी आलो.
हा, खास भेटायसाठी आलो मित्रांनो. आणि मग माझे काय झालं, मग आलो महागारी, म्हणलं चला. आणि परत ते जुरुंगे काका बी येणार होतं, मग येतात का काय, परत माझ्या ध्यानात आलं बरेच जण येणार आहे ते आज. आणि रेशमान मी गेलतो बाहेर, आलो आत्ताच. हायत अजून येते ती ती पाहुणी, फक्त बघा. सांगितलं होतं म्हणलं दोस्तांना नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय कुठलं गाव म्हणलं तुमचं?
देवराष्ट्र, देवराष्ट्र.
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 त्या मला वाटतं काय सांगोल्याच्या पलीकडे आहे. सांगलीच्या पड्याला.
टाकार बिशी, कडेगाव बिशी.
कडेगाव.
कडेगाव तालुका.
करेगाव तालुका.
कडेगाव तालुका.
कडेगाव, कडेगाव का?
हा, कडेगाव तालुका.
सगळे दोस्त दोस्त मंडळी ती तिकडं ह्याला शिर्डीला गेली होती, हाय का नाही? असं द्या. काय म्हणता मग? निवांत हा? बर, असं नाही, बरीच जण आहे ती. मग हे काय ही गाडी मोठी, मला वाटतं 7-8 जण तुम्ही आहे, 10-12 जण.
8 जण आहे.
8 जण आहे. काल गेला होता काय?
हो, काल गेलो.
मग बघताय म्हणायचे व्हिडिओ.
होय, होय, तुमचं सगळं व्हिडिओ फॅन आहे तुमचा मी.
होय ना, मग हे असं ते बघतात व्हिडिओ.
बापून ओळखतो, बापून ओळखतो नाही तर.
वळतानी त्यांनी सुद्धा ओळखलं मला बोलण्यावरून.
बापूचं काय? मी लगेच ओळखलं. मी तुम्हाला ओळखलं नाही लगेच. बापूचं काय बघतोय?
हरणा दिला.
होय.
मी वळतानी म्हणलं.
काय नाही चालू. बापूचा हात जोडून असतं सगळं. काय नाही चालू दे, निवांत आहे बघा.
निवांत.
चालू दे, ते रेसमात चाललंय, हे चाललंय.
काम तर असतं चालू, पण बोलायचं गोड.
या आमच्याकडे आला की या माहिती झालं.
नाही येईल की आता नंबर आलाय म्हणल्यावर.
या या या.
आता येतंय लक्षात.
चौकातच बिल्डिंग आहे, चौकातच देवराष्ट्र.
होय ना.
माझा नंबर फोन केला की येतो तुम्ही.
आता काय ओळख झाली, नंबर निघाला. तुम्ही बी उलट परत यायचं असले येताच आता या.
येणार की आता ते शिर्डीला आलो की येणार की असं.
परत आता थांबा, आता झोपायचा हॉल बिल काढतो एक मोठा येतात. आता तुम्ही फक्त फोन करा, येस तर जेवण बिवणं तयार करून ठेवतो.
अडचण येते तेव्हा इथं करायचंय. लोक जर आले नसतील, पाऊस आल्यावर दिवस
करणार आहे मी एक 50 एक माणसं राहण्यासाठी असं.
ते हॉलच काढणार एक मोठा. कोणी बी येऊन द्या, किती बी, काय असं टेन्शन नाही. येते तो आपल्याकडे माणसं मग असं हा.
भेटाय ना. आम्ही 2-3 वर्ष झाले जाया जाय यात यात, मग तुम्ही नेमका नंबर नाही. मग यात आमचा
नंबर मिळाल्यामुळं गावलं.
नंबर बाय, मग तुम्हाला फोन केला, आम्ही आलोय म्हणलं, तुम्ही आहे का घरी?
हा.
मग आज भेटून जायचं म्हणजे किती वेळ होऊ आता.
नाही, हाय घरीच, म्हणजे आम्ही गेलतो.
हा. पण नाहीतर आमचा मित्र म्हणला की कुठं
जेवणाचा व्हिडिओ त्यानं बघितला होता जेवताना.
हा हा इन्स्टाला बघितलं काय? काय झालं नाही, भिगवणला गेलतो, थोडं काम होतं आणि जायचंय फिराय, आम्ही जाणार होतो पण थोडं थांबवलं, कॅन्सल केलंय, म्हणून म्हणलं असं दे. हा हा, नुकताच येऊन पोचलो होतो वर तुमचा फोन ही काय हे आलत, त्याच्यामुळं मग मी म्हणलं कॅन्सल करावं, आता जाऊ घरी, असं करू. असं नाही झालं. चहा पाणी होय निघाले ते आता सगळेजण, बरीच सगळी टीमच आली होती. काय म्हणता बाकी काय?
काय नाही बघा, ठीक आहे.
या परत ना आल्यावर.
येणार येणार येणार.
तुमची भेट झाली महत्वाचं, हे आम्हाला फार आनंद झाला.
हा? होय, ते आमचा मित्र म्हणला कुठे जेवायला काहीतरी गेली.
का म्हणून
हाय ह्याच व्हिडिओ मध्ये आता.
ह्याच आहे होय, हा.
दुपारी ते बघितलं.
जेवणाचं नाही काही काढलं नाही, मला वाटतं काढलंय थोडंफार. हाय.
आला तर या.
हो हो चालतंय.
तुम्ही या, भेटू परत एखाद्या दिवशी.
बर.
आमच्या घरी या.
बर बर.
बघा, या हो, या खरंच.
ए, निघाले ते इथे आता, चालले ते सगळे शिर्डीला, शनी शिंगणापूरला तिकडं ते होते त्यांची ट्रिप. नेमकं येता येता त्यांचा योग आला म्हणायचं, फोन केला त्यांनी.
येऊ का?
हा, या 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 असं.
आणि रवी गाणं तू जात जा ह्यांच्या.
हा, जाईल की आता, ओळख झाली की आता काय, आता बोलणं वाढेल उलट, आता ओळख झाली.
फोन नंबर दिला की माझा नंबर दिला की?
नाही, फोन केला ना परत करायचा.
या आमच्या तिकडे.
येते येते.
या मग.
चला चला, ओके.
फोन नंबर फीड करा.
हो हो, केला, वाढू झालं असं गेली पाहुणे. होय, नाही नाही, हा नाही नाही, गेली. कसा गेला पेपर?
सोपं गेला, फक्त गणितच लय अवघड.
अयो, गणित किती मार्क पडतील?
बाबा, अवघड करायचं सोडवाय नसते, नुसतं टिक करायचे असतात. अवघड नाही. मी पप्पा गणित पेपर मी अंदाजे ठोकलेले बरं का. किती किती पैकी किती पडले असते ना वाय का बरं?
तू गणिताचा पेपर सांग ना.
70 पैकी 62 पडलेले अंदाजे.
अंदाजे ठोकून बघ.
अहो, तसं अंदाजे ठोकलंय मी.
अंदाजे कशी लावायची माहितीये का? थांबा, असं ही बोलाय पण चांगलं वाटतंय.
अंदाजे
असं ही होतंय, जुळतंय, तसं टाकायचं.
अरे, ते कळत नव्हती कसलं.
होय, बरं असं. काय म्हणता बाकी काय मग? योगा योगाने बघा बरं, ती बी पाहुणे आली, तुम्ही आला.
हा.
असं नाही.
हा, ते तितक्याला म्हणून तिकून पाहिजेत ना. हा हा.
भाकरी ठेव रे राजू.
भेटायला चालते ते.
भाकरी कुत्र्यांना टाका, संपली नाही.
शिर्डीला गेलते.
मला लाकडीतच वळखलं माझ्या बोलण्यावर.
ह्यांनी हा.
हा, आणि हे आता आलते ना नाशिकवरनं.
हा. नाही, इकडून आलते.
हा, कोणी कोण माझ्या नाही देण्यात राहत.
शिर्डीहून.
शिर्डीहून. तर त्यांनी बी मी वळताना तिथं डांबरीवर लगेच म्हणले, बापू थांबा. मग असे बघा मला बी वळखते ती.
हा, बापूंची फॅन झाली ती.
काय नाही. फॅन समधी समधी काय नाही असं. म्हणजे सगळेच तुम्ही बी फॅन आहे, समधी फॅनच आहे ते.
आम्हाला पण ओळखतात.
हो, समध्याला. हा, असू द्या, चांगलं आहे आता तुमचं.
आणि माणसं आल्यावर बोलली नाही, तिकडे जाऊन बसली का ग?
नाही, तुला सलग किती जणांनी ओळखलेलं?
हा.
काय माहिती.
होय ग.
पप्पा.
अरे माणसं आले तिथं बसायचं, बोलायचं.
किल्ला होतो बरं का, ऐका की किल्ला मी फोटो काढत होतो. काय तर काय त्यांचं नाव होतं बरं का, हिथल्या नाव होतं ते नाशिक.
राहू दे नका झाडू.
ऐका की आशाला गळ्यात
हा, बघू सका सोडवाय जाताना त्यांना.
तुझ्या भावाला कसं काय ग ओळखलं? तुला कसं ओळखलं?
उद्याच्या दिवशी तुमच्या.
बरं असं नाही, चला ओके बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
द्राक्षाला लावले.